काही डॉक्टर मंडळी आहे, आपण इथे आरोग्य सेवा देत आहे, त्या संदर्भामध्ये
माननीय श्री.शिवाजीबापू देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, त्याच्यासाठी आम्ही फार तत्परतेने येऊन तिथे आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याकडनं जेवढे सेवा होईल तेवढं देण्याचा प्रयत्न.
महिलांचा विशेष वागताना दिसत आहे. महिलांना काय संदेश देणार की कशा पद्धतीने आपण आपल्या आरोग्याची सेवा निगराणी राखणार?
महिलांनी स्वतःच्या स्वतःच्या खाण्यापिण्याकडे आणि त्यांच्या हायजीनकडे लक्ष देण्याची फार गरज आहे. सुरुवात तिथून होते, अर्धे रोग तिथेच बरे होतात. स्वतःकडे लक्ष न देता कुटुंबाच्या सगळ्यांकडे लक्ष देऊन स्वतःकडे दुर्लक्ष केल्यामुळे बरेच आजार होतात. त्याच्यासाठी मी महिलांना आधी हे म्हणेल की सुरुवात स्वतःपासून करा आणि नंतर दुसऱ्यांची करा.
भावी जीवनात उदंड आयुष्य लाभो, चांगली प्रकृती त्यांची राहो, त्यांच्या हातून असेच समाजकार्य घडो अशी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी आमचे सर्व डॉक्टर मंडळी या ठिकाणी आलेली आहे, तरी गावकऱ्यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा. आणि या ठिकाणी हृदयरोग तज्ञ डॉक्टर आसोड साहेब आलेले आहेत, नंतर स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर परिया साहेब आलेले आहेत, नंतर अस्थिरोग तज्ञ डॉक्टर सागर चिंचोले साहेब, तसेच त्यांच्या मिसेस नेहा चिंचोले मॅडम ज्या की जनरल सर्जन आहे, पोटाचे विकार वगैरे असेल आणि लेडीजचे काही स्त्रियांचे जे काही आजार असेल त्यासाठी त्या मॅडम आलेल्या आहेत. तसेच या डॉक्टर प्रॅक्टिस करता डॉक्टर सागर सोडकर सर ते सुद्धा या ठिकाणी सेवा देणार आहेत, त्यांच्या पत्नी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तसेच मूळव्याध तज्ञ डॉक्टर शंतनू देशमुख सर तसेच विष्णुगिरी सर या ठिकाणी आलेले आहेत. आणि तसेच हेडगेवार रुग्णालयातील डॉक्टर मंडळी तसेच आपल्या आर एक्स म्हणजे ग्रामीण रुग्णालयाची ती सगळी टीम या ठिकाणी आलेली आहे. तसेच या ठिकाणी आपण पैशाअभावी काही आपण रक्तलघवी तपासत नाही, जसं की सीबीसी असेल, कॉमन तपासणी असेल, रक्ताची तपासणी असेल, ब्लड ग्रुप असेल किंवा काही आजार असेल, तर आज या ठिकाणी ती सुद्धा टीम पूर्ण या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही पूर्ण बॉडी चेकअप साठी सुद्धा तुमचं ब्लड रक्त तपासणी तुम्ही करून घेऊ शकता. तर खरोखर बापूच्या वाढदिवसानिमित्त हा खूप एक चांगला उपक्रम या ठिकाणी आपण आपल्या गावामध्ये राबवत आहोत. तरी सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यायला पाहिजे. तसेच आपण आता पावसाळ्याचे दिवस आहे, तरी आपण बघतो की आपण कुठे जातो तर आपण बाहेरचं खाणं वगैरे टाळलं पाहिजे, थंड पाणी पिणं वगैरे टाळलं पाहिजे, पावसात भिजणं वगैरे आता आपण शेतात कामे करतो तर या ठिकाणी या स्टार्टिंगला साप वगैरे विंचू वगैरे यांचा त्रास असतो, तर ते आपण कसा बचाव करता येईल, आपलं आरोग्य कसं राखता येईल या सुद्धा आपण आपल्या मंडळी लक्ष द्यायला पाहिजे. तसेच आम्ही नेहमी सांगतो की स्वच्छते स्वास्थ्य रक्षण, मग आपण आरोग्य कसं राखलं पाहिजे. ऍक्च्युअली आमच्याकडे रोग झाल्यानंतर लोक येतात, ताप आल्यानंतर येतात, पण ताप येऊ नये असं कोणी येत नाही, किंवा बाबा तुम्हाला आपल्या हाडाची काळजी कशी घ्यायची याच्यासाठी कोणी डॉक्टरकडे येत नाही. हे आपलं दुर्दैव आहे भारताचं की आपण आजारी झाल्यानंतर डॉक्टरकडे जातो, पण ऍक्च्युअली आपण आपलं आरोग्य कसं राहील, आपल्या लहान मुलांपासून आपल्या फॅमिलीचं किंवा कुटुंबाचं आरोग्य कसं सांभाळता येईल याकडे प्रत्येकाने लक्ष द्यायला पाहिजे. आणि बापूच्या वाढदिवसानिमित्त मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण पण आपल्या आरोग्याप्रती जागरूक व्हायला हवं. आणि एवढ्या म्हणून पुन्हा आमच्या सगळ्या डॉक्टर लोकांच्या वतीने, चिखली मेडिकल असोसिएशन चिखली यांच्या वतीने बापूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.